नमस्कार मंडळी, मी Retired Chakarmani बोलतोय. आज आम्ही कुणकेश्वर मंदिराचे दर्शन गेलो. सोमवार आज. समोर तुमका आता मंदिर दिसताच हा. तर आमची फॅमिली आणि पाहुणे मंडळी इलेली असा, त्यांच्या संगतीने आम्ही इलेले असो. आणि त्यात करून आता आम्ही वाद्य जास्त आहोत. जवळजवळ साडेबारा होऊन गेलं. तो एक निमित्त साधून निमित्त साधून म्हणजे काय, आज आमच्या अर्धांगिनीचो साठावा वाढदिवस हा. त्या निमित्ताने त्यांका मी आज या शं हॉटेल श शिवशंभो हॉटेलात जेवणाची पार्टी देतं. तर आता हॉटेल शिवशंभोच आम्ही आता जातलो. तर आता काय जेवण असत तर आम्ही तुमका दाखवतो. हां, तर ब- बघत राहा आणि जेवताना सुद्धा बघा. असं काय नाही, आम्ही जेवताना सुद्धा दाखवतलो, काय काळजी करू नका. आम्ही अं, हॉटेल शिवशंभोच्या अं, भुतुरी इलो. आता भुतुरी आता काय झालं गडबड, मी फक्त आता चार ताटं सांगले आणि माझा उपवास असा ना, तर त्या बिचाऱ्याने माझ्या उपवासासाठी काय काय आणून ठेवलं ते बघा. वेफर, केळी, चाय, पाणी अजून यावचाचा. म्हणजे बघा उपवासाक काय म्हणून उपवास धरूचे लागतं, बरोबर ना? याच्यासाठी आम्ही उपवास धरतो. तुमका सुद्धा धरूच असलो सोमवार धरा आणि ह्या कुंकुमाचं दर्शन घेऊन आता नक्की यावा. आता ह्यांची जेवण याच्या अगोदर मी पस्तावतलंय आणि बाहेर फिरायला जातलंय, त्यांची जेवणा बिवणं दाखवून तुमका. तर गावाला आमचं आता जेवण चार माणसाचं इलालाच असा. ह्या जेवणात बघा मस्तपैकी अगदी गरमागरम चपाती, वरण, ही भाजी बटाट्याची गोडी भाजी, सोलकढी, अं, गुलाबजामुन, लोणचं, अशा प्रकारे आमची ताट चार ताटं इलेली असत. आता बहुतेक ताव मारतीलच, म्हणून मी माझा खावचा बाकी ठेवलाय, कारण माझा उपवास आहे, माका माहिती आहे माका असतले, म्हणून मी आपलं माझं ठेवलेच असत, फक्त त्याचं गोड घेतलंय उपवास सकाळीपासून म्हणा. बघा, तर तुमका जर कधी योग गावला हय, कुणकेश्वरच्या बरोबर अं, दक्षिण साईडला हॉटेल शिवशंभो, प्रोप्रायटर बबन चव्हाण त्यांचा असा छोटेखानी हा पण अं, चांगला. आणि अं, माका वाटतं त्या छोटा किचन म्हणजे सगळा व्यवस्थितच असा. तर अं, तुम्ही कधी नक्कीच भेट द्या. छान सुंदर बरा वाटला तर छोटा पण छान हा. म्हणजे काहीच आपला आवाडावी हा सामान काहीतरी बनवलेला नाही हा. तर कधी नक्कीच या. आता यात्रा जवळ येता, सव्वीस फेब्रुवारी जत्रा, महाशिवरात्र, त्या निमित्ताने या आणि हॉटेल शिवशंभूला भेट द्या. ओके, धन्यवाद. आणि ह्यो माझा व्हिडिओ जर आवडलो तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक तर करणारच तुम्ही, आणि शेअर करा सगळ्या काय हॉटेल. धन्यवाद. तर गावाला आता पोटा भरून मोकळी झालेली आहेत माझ्या आमची माणसं. आता त्यांकाच विचारू जेवण कसा का होता, कसा काय जेवण होता आता?
जेवण एकदम टेस्टी.
हो ना, भाजी,
हा, व्हेज प्युअर व्हेज टेस्टी, भाजी बी टेस्टी, वरण बी टेस्टी, चपात्या टेस्टी, सगळे चपात्या गरम गरम.
वरण, होय ना, बघा मंडळी, ह्या असा कोकणात असा जेवण आमचा असता आणि खरोखरच आणि समुद्र किनाऱ्याक अं, येऊन तुम्ही पो- पोट माकाट आहे बसलं तर हवेनच भरा.
हा.
असं निसर्ग स- परमेश्वर कुणकुबान आमच्या इथे दिलेला असा. आम्ही कुणकुबा म्हणतो, कुणकेश्वर कमीच म्हणतो. तर येवा आणि अं, हॉटेल शिवशंभो याला भेट नक्कीच द्याल अशी मी आशा करतोय आणि मी माझा व्हिडिओ संपवतोय. धन्यवाद.